मित्रांनो, यंदा मकर संक्रांतीला एक खास योग जुळून आलाय आणि तो म्हणजे पुष्ययोग. याच पुष्ययोगामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी या 7 राशींना सकारात्मक परिणाम मिळतील, लाभ होतील, अनुकूल परिणाम त्यांना मिळतील. पण त्या 7 राशी कोणत्या आहेत सांगते का? परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, या 7 राशींना या पुष्ययोगाचा मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे ते जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, नवीन वर्ष सुरू झालं आणि नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. 14 जानेवारी 2025ला आहे मकर संक्रांत आणि यंदाच्या वर्षी मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्राचा योग असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलं असल्याचं सांगितलं जाते. मकर संक्रांतीपासून पुन्हा शुभकार्यांची सुरुवात केली जाते अशी ही मान्यता आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना दिले जातात. हरभरे, ऊस, बोरं, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून देवाला अर्पण केल्या जातात आणि इतरांनाही वाटल्या जातात. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजेच महाराष्ट्रात भोगी नावाने तो साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाला विशेष महत्त्व आहे. चला आता वळूयात आपल्या मूळ विषयाकडे, अर्थात मकर संक्रांतीच्या दिवशी जो पुष्य नक्षत्राचा योग जुळून आलेला आहे त्याचा लाभ ज्या राशींना होणार आहे त्या राशींना नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांत शुभ ठरू शकते. आर्थिक प्रगती आणि व्यवसायात यश मिळण्याची शक्यता देखील आहे. एखादी चांगली बातमी देखील तुम्हाला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर मिळू शकते. जीवनात सकारात्मक बदल होण्याची चिन्ह आहेत. त्याचबरोबर व्यवसायात सुद्धा नफा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी मेहनतीचे सकारात्मक फळ मिळेल. त्याचबरोबर धनलाभ होऊ शकतो. यश आणि प्रगतीच्या नव्या अनेक संधी देखील मेष राशीसाठी ही मकर संक्रांत घेऊन येते. आता वळूयात वृषभ राशीकडे. मकर संक्रांतीच्या काळात वृषभ राशीच्या लोकांचं उत्पन्न वाढू शकतं. त्याचबरोबर नोकरीत बढतीच्या प्रतिष्ठेत असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हा काळ चांगला असेल. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवताना दिसाल. त्याचबरोबर गुंतवणुकीवर चांगला परतावा सुद्धा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतो. तसेच व्यावसायिक प्रगतीचे सुद्धा संकेत आहेत. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये या काळामध्ये आनंदाचं वातावरण राहील.
आता वळूयात कर्क राशीकडे. मकर संक्रांतीचा हा काळ कर्क राशीसाठी चांगला मानला जातोय. नवीन वर्षात आर्थिक प्रगती घेऊन येणारा हा काळ ठरू शकतो. त्याचबरोबर जीवनसाथीची या काळामध्ये पूर्ण साथ तुम्हाला मिळू शकते. तसेच व्यवसायाचा विस्तार संभवतो. एखादी प्रदीर्घ इच्छा देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीच्या कंपनीत काम करण्याची संधीसुद्धा मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावंडांचं नातं अधिक घट्ट होईल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. तसेच उधारी परत मिळण्याचे सुद्धा संकेत आहेत. आता वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीच्या अच्छे दिनांची सुरुवात होऊ शकते असं म्हणायला हरकत नाही. कामात आत्मविश्वासाने पुढे जाल. त्याचबरोबर आर्थिक स्थिती चांगली राहील. तसेच व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरीत असणाऱ्यांना बढती मिळू शकते. नेतृत्व क्षमता वाढेल. तसेच मेहनतीचे पूर्ण फळ मिळू शकतं. परदेशात व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर त्या दृष्टीने सुद्धा चांगले संकेत मिळू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची सगळी अडकलेली कामे पूर्ण होताना दिसतील. तसेच या काळात तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. आता वळूयात कन्या राशीकडे. अनेक अनपेक्षित परिणाम कन्या राशीसाठी मकर संक्रांत घेऊन येते बरं का. स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांना सुद्धा चांगल्या यशासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल आणि त्यांना ते यश मिळेलही. तसेच विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन या कार्यात रस असणाऱ्यांना तुलनेने यश अधिक मिळेल. आता ज्यांना व्यवसायाबद्दल चिंता आहे किंवा नातेसंबंधांबद्दल चिंता आहे त्यांनी त्या चिंता सोडून द्याव्या, कारण समस्या सुटण्याच्या मार्गावर आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये प्रमोशन, पगारवाढीचे देखील योग बनत आहेत. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडनं एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. आता वळूयात वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना मकर संक्रांत नशिबाची साथ देणारी ठरेल. सुदैवाने कामात यश मिळू शकतं. मान सन्मानातही वाढ होऊ शकते. तुमच्या बोलण्यातून लोकांना प्रभावी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचेही पैसे कुठे अडकले असतील तर ते पैसे परत मिळू शकतात. त्याचबरोबर आत्मविश्वास देखील वाढू शकतो. व्यवसायातही लाभ होण्याचे संकेत आहेत. आर्थिक प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती या काळामध्ये सुधारू शकते. त्यानंतर मकर rashi. हा काळ मकर राशीसाठी शुभ ठरू शकतो. व्यवसायात सकारात्मक बदल होण्याची शक्यता देखील आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि ऊर्जा पाहायला मिळेल. तसेच प्रेमजीवनात सुद्धा आनंद राहील. मित्रांबरोबर देशाबाहेर कुठेतरी जाण्याचा तुम्ही बेत देखील आखू शकता. त्याचबरोबर विवाहित जोडप्यांचं नातं अधिकच घट्ट होताना या काळामध्ये दिसणार आहे.
एकंदरीतच काय, मकर संक्रांतीच्या तिळगुळांनी मकर राशीचं तोंडसुद्धा गोड होईल असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या होत्या त्या 7 राशी ज्यांना मकर संक्रांतीच्या आणि पुष्य नक्षत्राच्या या योगावर लाभच लाभ होऊ शकतो. पण या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमची रास यामध्ये नसेल किंवा तुमच्या घरातल्यांची रास यामध्ये नसेल तर नाराज होऊ नका. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर दान धर्म करा, त्यामुळे आपले ग्रहदोष दूर होतात, शनी महाराजांची कृपा होते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर दानधर्म केल्याने सूर्यनारायणाची सुद्धा कृपा होते आणि आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.